शहरस्तरीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेत स्वामी विवेकानंद प्रशालेने दुहेरी मुकुट मिळविला आहे. दिनांक 3 व 4 ऑक्टोबर 2025 रोजी हरिभाई देवकरण प्रशाला येथे शहरस्तरीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन सोलापूर महानगरपालिका क्रीडा विभाग व जिल्हा क्रीडा कार्यालय जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. या स्पर्धेत MIDC परिसरातील स्वामी विवेकानंद प्रशालेने 14 वर्षाखालील मुले व 14 वर्षाखालील मुली या दोन्ही वयोगटात विजेतेपद पटकावले. स्वामी विवेकानंद प्रशालेने या स्पर्धेत दुहेरी मुकुट मिळवून यश संपादन केले. या सर्व विजेता खेळाडूंचे अभिनंदन नॅप संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश यलगुलवार, उपाध्यक्ष Anugita Pawar, general secretary KD Patil, general secretary Shashibhushan Yelgulwar, सहसेक्रेटरी सीमा श्री गोंदेकर व मुख्याध्यापक डॉक्टर हनुमंत नारायणकर यांनी केले. या सर्व खेळाडूंना प्रशिक्षक खंडू शिंदे, गणपती कोळी, वेदांत तलकोकुल व क्रीडा शिक्षक सुभाष माने यांचे मार्गदर्शन लाभले. अहिल्यानगर येथे होणाऱ्या पुणे विभागीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी या दोन्ही संघाची निवड करण्यात आली आहे.